माझ्या भाताचा पहिला घास खाते तेव्हा रोज माझ्या मनात एक दुःख होतं की जो आपला अन्नदाता आहे, ज्याच्यामुळे आपलं अस्तित्व आहे, ज्या जेवणामुळे आपलं अस्तित्व आहे, त्या शेतकऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जाते आणि त्याच्यासाठी ठामपणे शेतकरी कामगार पक्ष उभा राहील. नुसता उभा राहील आणि निवेदनं देईल नाही, जसं मेळाव्याला लोकं आणली तसे लोकं घेऊन त्याच्या हक्काची नुकसान भरपाई मच्छीमार आणि शेतकऱ्याला मिळवूनच देईल, जर शासनाने आमच्या मागण्या मागितल्या नाही तर, मान्य केल्या नाही तर. दुसरं गोष्ट, दोन प्रश्नांवर प्रामुख्याने हा विषयांतर करते पण आज प्रश्न मांडते, त्याची पुन्हा प्रेस कॉन्फरन्स, मोठी मीटिंग आम्ही घेणार आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून गेल संघर्ष समिती आपण स्थापन केलेली आहे. गेल प्रकल्प येतोय याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे. आम्ही त्याला कोणताही विरोध करत नाही, पण न्याय मागतो. न्याय मागतो स्थानिक रोजगारासाठी, स्थानिक कॉन्ट्रॅक्टसाठी, प्रकल्पग्रस्तांच्या जमिनींना भाव मिळण्यासाठी आणि प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी. ही जी गेल कंपनी आली आहे त्याच्यामुळे त्या विभागातले विशेष करून जे बांधव आहेत त्या आठ दहा हजार लोकांनाच ती नोकरी लागली पाहिजे. तिसरी मागणी आम्ही तिथे गेलमध्ये करतो की जर समजा तुम्हाला क्वालिफाईड लोकं हवी असतील पुढचे तीन ते चार वर्षात, तर त्याचं प्रशिक्षण आत्तापासून गेलनी दिलं पाहिजे आणि गेलकडे ते फंडिंग आहे, बजेट आहे, ते मोठी कंपनी आहे. तिसरा प्रश्न आहे आर सी एफ गेटचा. आम्ही निवेदन दिलं, आर सी एफ कंपनीशी चर्चा केली. उद्या परत आमची एक मोठी मीटिंग आहे त्या संदर्भात. वेशवी, चेंढरे, कुरुळ या सगळ्या गावांनी आर सी एफला उभं करण्यासाठी आपल्या जमिनी दिली आहेत, खूप संघर्ष केला आहे, त्यांचं प्रदूषण पण सहन करतो. तर कंपनीचं कर्तव्य आहे की काही निकष लावून, मी हे म्हणत नाही शंभर टक्के करा, काही निकष लावा, आधार कार्ड चेकिंग, सिक्युरिटी ठेवून तो मार्ग लोकांना येण्या जाण्यासाठी जो आहे, मॉर्निंग वॉकचा आहे, तो खुला करून दिला पाहिजे. ही आमची एक मागणी आहे, त्याच्यावर पण आम्ही एक मोठा लढा उभा करतोय. आणि आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षांनी स्थापनेपासून जो जो लढा घेतला, मग तो खोतीचा लढा असो, साडेबारा टक्क्याचा असो किंवा मग कुठलाही असो, इगतपुरीचा असो, कोणताही असो, एस ई झेडचा असो, तो यशस्वी केलाय छोट्या मोठ्या प्रमाणात. तसा स्मार्ट मीटरचा सुद्धा लढा शेका पक्षाचा मोठा हात आहे त्याला यशस्वी करण्यात. तर मी खरंच मानसीताईचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करते. आणि आज इलेक्ट्रिसिटीचं भुर्दंड खूप लोकांवर आहे, त्याच्यामुळे त्यांना चॉईस दिला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांचे सुद्धा आभार मानते की त्यांनी आज तो स्मार्ट मीटरचा मुद्दा चांगला हाताळला आहे. त्याचप्रमाणे एक आशावाद आहे माझ्या मनात की फार मोठा लढा न उभं करता शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना न्याय मिळेल. तसंच या गेलच्या आणि आर सी एफच्या प्रश्नातल्या जे लोकं आहेत त्यांना सुद्धा न्याय मिळेल एवढी अपेक्षा करते. आज वाईट वाटतं की अधिवेशनात पक्ष कोणताही असू दे, इथे आपण पक्ष विसरू, कारण की आज परिस्थिती खूप वेगळी, आपण जनतेबद्दल बोलू आणि लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी असतो. लोकप्रतिनिधी कोणताही प्रश्न शासन दरबारी मांडताना दिसत नाही. सगळे हेच म्हणतायत, तू हे पद घे का मी हे पद घे. त्या सभेत एकदा तरी कोणी शेतकऱ्याबद्दल बोललं का? त्या सभेत अवकाळी पावसाबद्दल कोणी बोललं का? शिंदे गटाची जी महाडची सभा झाली, नाव घेऊन बोलते, तेव्हा बोललं का? सगळे टीका करण्यात बिझी होते. तर हे या पद्धतीचं राजकारण खूप चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला जनतेची काही पडलेलीच नाहीये. आणि आज परिस्थिती काय आहे? महागाईनी ग्रासलेला शेतकरी आहे, बेरोजगारीनी त्रासलेला युवक आहे, परिस्थिती काय आहे? तर मी विनंती करते, ह्या आमच्या मागण्या असतील आणि या मागण्या मोठ्या प्रमाणात शेतकरी कामगार पक्ष ॲक्टिव्हली या सगळ्यांकडे गावोगावी आमच्या बूथ स्टाईलने, आम्ही साधे आहोत, आम्ही काय एवढे हायफाय नाही, पण आमच्या प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वाडीत आमचा कार्यकर्ता आहे जो ही भूमिका मांडेल. आणि इथे जरी मी बोलत असेल तरी माझ्या वतीने तो बोलतोय, लक्षात ठेवा. त्या वाडीतला मच्छीमार बोलतोय, ती सुकाजवळ सुकवणारी बाई बोलतीये. तर हा लढा आम्ही या ठिकाणी उभं करू आणि तुमचा साथ, जसं मानसीताई बोलली, खूप मोलाचा आहे. मी आभारच मानू, तुम्ही आलात त्याबद्दल. एक कालच ठरलं आपलं, तुम्ही नेहमीच येता, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्या अलिबागच्या पत्रकारांना रिस्पेक्ट करते, तर मी तुम्हाला thank you म्हणते. सुद्धा स्वर्गीय दादा हे आमदार होते, त्यांनीच तिथे स्थानिकांसाठी लढा दिला आणि त्याच्यात त्यांनी आरसीएफ कधी बंद होऊ दिली नाही, उलटा आरसीएफ त्या काळात आली.
स्थानिकांसाठी लढा दिला.
माझा प्रश्न आहे आत्ता, मागच्या दहा सहा वर्ष शिंदे गटाचे आमदार आहेत, कोणता प्रकल्प आला, किती नव्या नोकऱ्या लागल्या, शापूरमध्ये लोकांनी जा-, जागा दिली, टाटा आला का, किती उद्योग आले, प्रॅक्टिकली किती उद्योग आले आणि नोकऱ्या लागल्या. शेका पक्षानेच ज्या ज्या संस्था काढल्या त्या रुजवल्या, वाढवल्या. शेका पक्ष ज्या ज्या संस्थांवर बसलं, जसं कोएझो असेल, R, R D C C असेल, तिथे पण पी एन पी असेल, जे छोटे छोटे संस्था पण आमच्या आहेत अनेक, त्याच्यात वाढवल्या. आणि ह्या सगळ्या संस्थांना उलट आम्ही स्थानिकांसाठी लढलो.
बघा मॅडम, टाटाचा आणि रिलायन्सचा. तुम्ही म्हणालात की सक्षम पालकमंत्री पाहिजे. कोण वाटतोय सक्षम पालकमंत्री तुम्हाला?
नाही, मी त्याच्यावर एवढंच म्हणेन, ज्याला जनतेचा प्रश्न नाही, मी उत्तर देते.
मी मी ऐका ऐका ऐका, नाही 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 मी सांगणार आहे. चलो तुम्हाला देते.
हा सोपा प्रश्न परत तो.
दगडापेक्षा वीट मऊ, आणि एक महिला म्हणून मी कायम महिलांनाच प्राधान्य देते. वा, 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 चला चला.
याच्यापेक्षा माझं वेगळं, हो, याच्यापेक्षा माझं वेगळं मत नाही.
अच्छा, एकच एकच विनंती, एकच विनंती. अच्छा ऐका ना, एकच विनंती करते तुम्हाला. आजच्या आपली बरीच चर्चा झाली, हे झाली, पण माझं म्हणणं आहे फोकस नुकसान भरपाईवर ठेवा. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पुढे तुम्ही लेख लिहा, आपण लिहू, पण आजचा फोकस नुकसान भरपाईवर ठेवा आमच्यापेक्षा पण, कारण की ती आपल्याला सगळ्यांना मिळून जोर लावून ती मच्छीमार आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे.
मागणी काय आहे? कारण आत्तापर्यंत विरोधक पण या संदर्भात बोलायला तयार नाही आहेत.
की पालकमंत्री लवकर द्या, कोण द्या नाही, कोण
मग आमची तेच
म्हणणं आहे, आपा आपत्कालीन स्थिती निर्माण झालेली आहे.
द्या नाही, पालकमंत्री लवकर द्या. हा, लगेच द्या.
अवकाळी पावसापासून सुरुवात झाली.
मला सांगा, ही काय भांडायची वेळ आहे का?
हा
ही भांडायची वेळ आहे का? पालकमंत्री लगेच डिक्लेअर करा.
बघा, पालकमंत्री कोणाला नेमावं याचा एक क्रायटेरिया शासनाकडे आहे. तो विधानसभा सदस्य असला पाहिजे, तो कुठल्या तरी खात्याचा मंत्री असला पाहिजे, याच्या पलीकडे क्रायटेरिया नाही.
ते
तो कुठल्या पक्षाचा असला पाहिजे असा क्रायटेरिया आहे का? नाही. मग रायगडला पालकमंत्री का देत नाही? तो कोण असावा हा निर्णय मंत्रिमंडळाचा आहे किंवा शासनाचा आहे, पण त्यांनी आम्हाला एक सक्षम पालकमंत्री द्यावा.
त्यांनी लवकर द्यावा. नाही, विरोध झाला नाही मग आरसीएफ कसं झालं
आज पनवेल पनवेलचा
आम्ही साक्ष मॅडम, आम्ही साक्षीदार आहोत
असतं, गेल कसं
हे बघा
त्याचे.
झालं असतं विरोध झाला असतं तर?
मॅडम, रेल्वे आल्यामुळे आणि पनवेल आल, रेल्वे आणि विमानतळामुळे पनवेल बदललं ना पूर्णपणे.
आम्ही साक्षीदार आहोत त्याचे. ह्या सगळ्या प्रकल्पाला विरोध झाला. महिना महिनाभर शेतकरी
न्यायासाठी, हे बघ, न्याय हक्कासाठी लढणार, विरोध करणार नाही. न्यायासाठी लढणार, विरोध करणार नाही. हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
स्थानिकांचा फायदा झाला का?
स्थानिकांचं भलं व्हायला पाहिजे.
स्थानिकांचा फायदा झाला पाहिजे ना.
प्र- प्रकल्पाला
आज पनवेल
कधी कधी
विरोध होता का?
पनवेल
प्रकल्प आला नाही तर
दुसरं काय आहे माहितीये का?
पनवेलचा विकास तुम्ही म्हणताय,
फायदे कसे होतील?
आणि प्रकल्प आलाच नाही मॅडम.
पनवेलचा नाही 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 मी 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 नवी मी उरणवासी आहे.
प्रकल्प आलाच नाही तर फायदे कसे होतील?
उरण आणि पनवेलचा विकास काय झाला, त्याच्यामध्ये स्थानिकांना काय फायदा झाला याचा कधीतरी मागोवा घ्या. आम्ही म्हटलं अटल सेतू आला, सैतानाचं एक एक पाऊल पुढे आलं. ही वाक्य साध्या ग्रामीण माणसाची आहेत उरणमध्ये, कारण त्या सेतूच्या माध्यमातून बाहेरची बडी मंडळी आली, मग ते अदानी असतील, अंबानी असतील, अन्य मोठे व्यावसायिक असतील, त्यांनी सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जागा या कमी किमतीला घेतल्या आणि तिथे भूमिहीन शेतकरी आता तयार झालेला आहे. तिथे काय रोजगार आहेत? माझा शेतकऱ्याचा नवरा असेल एखाद्या बाईचा किंवा मुलगा असेल, तो काय काम करतोय? ड्रायव्हिंगचं. त्या घरातली बाई माणूस काय करते? धुणी भांडी, घरकाम कर. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं राजकारण काय चाललंय? अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत, अनेक घटक आज वंचित आहेत. मग स्त्री संरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा नियमित पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांच्या बांधकामाचा प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न रायगड जिल्ह्याला चुकलेले नाहीत. रायगड जिल्हा असा आहे, कोकणातला एक जिल्हा की जे कोकणाचं प्रवेशद्वार समजलं जातं आणि त्या प्रवेशद्वाराचीच परिस्थिती अशी आहे की सगळा मार्गच खडतर आहे. वडखळपासून जर आपण रस्त्याची पाहणी केली तर वडखळचा रस्ता हा गेली कित्येक वर्ष अपूर्ण कामांमुळे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा रस्ता ठरलेला आहे आणि अनेक आंदोलनं होऊन देखील राज्यस्तरावर आणि केंद्र सरकारकडूनही केंद्र स्तरावर त्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही. संपूर्ण कोकणामध्ये रायगड जिल्हाच असा आहे की ज्याला पालकमंत्रीच नाही.
त्या पालकमंत्री पदावरून इतकं राजकारण केलं जात आहे, परंतु सर्वसामान्य माणसाचा कोणी विचार करत नाही. पालकमंत्री कशासाठी हवेत? तर पालकमंत्री अशासाठी हवेत की जिल्ह्यात आता आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शासनाबरोबर आणि प्रशासनाबरोबर आणि सर्वसामान्य नागरिकांबरोबर संवाद कोणी साधायचा हा प्रश्न या जिल्ह्यात निर्माण झालेला आहे आणि त्याची दखल कोणी घेत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मगाशी ॲडव्होकेट गौतम पाटलांनी सांगितलं की आता रुमालाचं राजकारण सुरू आहे. या रुमाली राजकारणामध्ये सर्वसामान्य नागरिकांना काही इंटरेस्ट नाहीये. त्यांना एकच कळतंय की आमचं झालेलं नुकसान, अवकाळी पावसाने केलेलं जे नुकसान आहे त्या नुकसानावर कोणी बोलायला तयार नाही. दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यात दोन मंत्री आहेत, दोन कॅबिनेट मंत्री असताना देखील जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं आणि शासन दरबारी आम्ही त्यांना कशी नुकसान भरपाई मिळवून देऊ याच्यावर अवाक्षर या जिल्ह्यातले सात आमदारांपैकी एकही आमदार बोलायला तयार नाही. हे या रायगड जिल्ह्याचं मी दुर्दैव समजते. आज काय परिस्थिती आहे? जो मच्छीमारांचा प्रश्न आहे, तो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. चित्रलेखा ताईंनी गावोगाव टँकर पुरवण्याचं काम केलं. चित्रलेखा ताई आमच्या आमदार नाहीत, पण आज प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम हे फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून गेले दोन महिने चालू आहे. रस्त्यांचे प्रश्न घेऊन शेतकरी कामगार पक्ष लढतोय. छोटे मोठे रस्ते, अगदी या अलिबाग शहराचं प्रवेशद्वार आपण बघा, प्रवेशद्वारावर आपल्याला कळेल की जिथे चेंढरेची हद्द संपते आणि अलिबाग शहराची हद्द सुरू होते त्या रस्त्याची जबाबदारी कोणी घ्यायची?